प्रभाग क्रमांक तीस येथे मोबाईल टॉवरला उभारण्याला विरोध करून नागरिकांना यश. प्रभाग क्रमांक तीस, इंदिरानगर, बजरंग हाऊसिंग सोसायटी, वृंदावन कॉलनी येथील वैशाली प्राईड या बिल्डिंगवर मोबाईल टॉवर उभारणीला स्थानिक रहिवाशांनी विरोध करून मनसे महिला जिल्हाध्यक्षा पद्मिनी ताईवारे यांच्याकडे धाव घेतली असता त्यांनी स्थानिक परिसरातील महिला, ज्येष्ठ नागरिक यांच्या सह्या घेऊन मोबाईल टॉवर विरोधी करून नाशिक मनपा आयुक्त मनीषा खत्री यांना निवेदन दिले असता नाशिक मनपा अधिकाऱ्यांनी देखील दाद न दिल्यामुळे अखेर मनसे स्टाईल विरोध करून बिल्डिंग मालक यांना टॉवर उभारणीसाठी केलेले कॉन्ट्रॅक्ट रद्द करा, मानवी जीवन आणि पक्ष्यांसाठी शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी मोबाईल टॉवर धोकादायक असून नागरिकांच्या हितासाठी बिल्डिंगच्या मालकांनी मोबाईल टॉवर उभारणीचा करार रद्द करून अखेर मनसेच्या पद्मिनी ताईवारे यांच्या प्रयत्नांना यश येऊन प्रभाग क्रमांक तीस, इंदिरानगर, बजरंग हाऊसिंग, वृंदावन कॉलनीमधील वैशाली प्राईड या बिल्डिंगवरील टॉवर उभारणी रद्द झाली असून नागरिकांनी पद्मिनीताई वारे यांचे मनापासून आभार मानले. या प्रसंगी परिसरातील अरुण वाकचौरे, आठवले दादा, सुनील नरखेडे, गौरव कुलकर्णी, शरद कुलकर्णी, धनराज पाटील, रंगनाथ तिडके, सुनील देसाई, माधवी सारंग, नीलम बधाने, रचना महाजन, मनोज गोसावी, विशाल दाते, संदीप पारनेरकर, मंगेश घोलप, कल्याणी जाधव यांच्यासह परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी पद्मिनी वारे, मनसे महिला सेना जिल्हाध्यक्ष. इंदिरानगर प्रभाग क्रमांक तीस, बजरंग हाऊसिंग सोसायटीला लागून वृंदावन सोसायटीमधील वैशाली प्राईड या बिल्डिंगवर गेल्या दोन महिन्यापासून टॉवरचं काम चालू होतं. तर त्या टॉवरच्या संदर्भामध्ये तिथल्या स्थानिक लोकांनी माझ्याकडे तक्रार आली, नोंदवली. त्या तक्रारीनंतर आम्ही तात्काळ त्या कामावर स्थगिती आणली व ते टॉवरचं काम आम्ही बंद पाडलं. त्यानंतर आम्ही तिथल्या टॉवरचे जे कोणी अधिकारी असतील त्यांच्याशी आम्ही मीटिंग आयोजित केली व मीटिंगमध्ये आमचा असा निर्णय ठरला का जे कोणी ओनर असतील, ज्यांनी कोणी हे कॉन्ट्रॅक्ट साईन केलेले आहे, ते कॉन्ट्रॅक्ट आपण मागे घेण्यास त्यांना आम्ही विनंती केली व तिथल्या स्थानिक लोकांनी ते कॉन्ट्रॅक्ट मागे घेतलं आणि त्या टॉवरचं काम आम्ही तात्काळ बंद पाडलं. अशा प्रकारे आमचा तो निर्णय तिथे पूर्ण झाला आणि इतर स्थानिक लोकांच्या सहकार्याने व सगळ्यांनी मेजॉरिटी दाखवल्यामुळे आज त्या कामाला आम्हाला यश आलं. त्याबद्दल मी सर्व स्थानिक लोकांचे आभारी मानते व असेच इथून पुढे प्रत्येक समस्याला जर आपण सगळ्यांनी मिळून एकत्रित येऊन जर कधी सामोरे गेलो तर नक्कीच आपल्याला कोणतीच गोष्ट अवघड नाही, आपण ती इझिली थांबवू शकतो. तर सर्व स्थानिक लोकांचे मी खूप खूप आभारी मानते. असेच तुम्ही प्रत्येक कामामध्ये जर एकत्रित आलात आणि कुठल्याही प्रश्न आपण जर सोडवायचा प्रयत्न केला तर नक्कीच आपल्याला त्याच्यामध्ये यश आल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलते मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.